प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 3 मेच्या भागामध्ये आता मुक्ता खूप मोठी युक्ती करत आदित्यला बाहेर काढणार असते. मुक्ता या सगळ्यामध्ये आता एक जबरदस्त युक्ती करणार, जी रेस्क्यू टीमला सुचत नाही, जी पोलिसांना सुचत नाही आणि जी स्वतः बायोलॉजिकल मदर आहे आदित्यची तिला सुद्धा सुचत नाही आणि ते सगळं मुक्ता करणार असते. इकडे आता मुक्ता सांगते, सागर आपल्याला रडत बसून चालणार नाही, काहीही झालं तरी आदित्यला शुद्धीवरती आणायला पाहिजे, जेणेकरून तो रेस्क्यू टीमची मदत करू शकतो आणि आपण त्याला बाहेर काढू शकतो. आपल्याला त्याच्याशी बोलायला पाहिजे, एक एक करत आपण बोलण्याचा प्रयत्न करूया असं म्हणत आता इकडे सगळ्यांना मुक्ता बोलायला सांगते. आधी इकडे इंद्रा बोलते, ए बाबा मी तुझी आजी आहे, बघ रे माझ्याकडे, असं काय करतोयस पोरा, अरे उठ रे, तुझ्याशिवाय तुझ्या आजीचा जीव कुठे लागत नाहीये, ए लेकरा उठ ना असं म्हणत आता इकडे इंद्रा आपल्या परीने प्रयत्न करते, पण एका पॉइंटला ती आता पूर्णपणे थकते आणि थकलेली इंद्रा आता म्हणते, नाही रे नाही, मला खरंच बोलवतच नाही, काय बोलू मी आधीला, मला खरंच खूप वाईट वाटतंय. तोपर्यंत सावनी हे सगळं पाहत असते आणि मुक्ता म्हणते, बोला बोला, तुम्ही सगळ्यांनी बोला, आधी ऐकतोय आपलं. आपण ज्या वेळेला रेस्क्यू टीमने तिकडे आता कॅमेरा, स्पीकर आणि माईक टाकलेला आहे ना, त्यामुळे आपण त्याच्याशी कम्युनिकेट करू शकतो आणि कम्युनिकेट करूनच आपण त्याला या सगळ्या कठीण प्रसंगातून बाहेर काढू शकतो. लवकरात लवकर सगळ्यांनी बोला आणि जेणेकरून आदित्य या सगळ्यामध्ये आता लवकरात लवकर शुद्धीवरती येईल असं म्हटल्यावरती लकी बोलतो, इंदिरा बोलते, पण लकीच्या बोलण्याने पण आधी उठत नाही. इंदिरा तिकडून निघून जाते. लकी म्हणतो, दादूस बघ ना, मी या सगळ्यामध्ये इतकं बोलण्याचा प्रयत्न करतोय पण तरीसुद्धा तो काही बोलतच नाहीये. आधी आधी असं म्हणत लक्कीसुद्धा बोलण्याचा प्रयत्न करत असतो, पण तरीसुद्धा त्याला आता काही रिस्पॉन्ड येत नाही. तोपर्यंत मग आता इकडे सागर सांगतो, थांब मी बोलण्याचा प्रयत्न करतो. तितक्यात तिथे सावनी येते. सावनी आल्यावरती, थांबा, तुम्ही काय करणार, तुम्ही काही करू शकत नाही आहात, मी बोलते, माझा मुलगा आहे ना, तुम्ही या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे वायफळ प्रयत्न करताय, मला माझ्या मुलासाठी प्रयत्न करू दे असं म्हणत ती आता आदिबाळा आदिबाळा कसा आहेस तू, चिडलेला सागर आता तिच्या अंगावरती धावून जात असतो, पण त्याच वेळेला त्याला आता लकी म्हणतो, थांब दादूस, कुठच्या कारणाने का होईना आपल्याला या सगळ्यामध्ये आदित्यला बरं करणं हाच आपला हेतू आहे, ही गोष्ट आपल्याला विसरता कामा नये आणि म्हणून आपण या सगळ्यामध्ये आता गोष्टी न विसरता जे काही आहे ना ते सगळं सगळं करूया, बोलू दे तिला. मग सावनी बोलायला लागते, आदिबाळा मी तुझी मम्मा बोलते आहे, मला माहिती आहे की माझ्याकडून काही चुका झालेल्या आहेत, मी चुकले, मी तुला दुखावलं असेल, पण त्याची इतकी मोठी शिक्षा तू मला देणार का, बोल ना आदित्य, आदित्य बोल असं म्हणत ती आता बोलत सांगत असते. तोपर्यंत हर्ष म्हणत असतो, सांगा सांगा त्याला बोलायला सांगा, ह्याला बोलायला सांगा आणि या सगळ्या गोष्टी करत असताना तुमचा आदित्य वाचणार नाही ही पण गोष्ट खरी आहे. तुमच्या जीवाला मी आता कायमचा चटका लावणारी गोष्ट घडवून आणणार आहे आणि त्यानंतर मग आता तुम्हाला या सगळ्यामध्ये जबरदस्त झटका बसणार आहे. तोपर्यंत सावनीचं बोलणं चालू असतं. सावनीच्या बोलण्याला सुद्धा आदित्य काही आता बधत नाही आणि आदित्यला या सगळ्यामध्ये आता शुद्धीवरती कसं आणायचं हा प्रश्न मुक्ताच्या समोर असतो. त्यावेळेला मग आता सावनी म्हणते, तुम्ही तुम्ही सगळ्यांनी ही माझ्या मुलाची अवस्था केलीस मुक्ता, तू तू या सगळ्याला कारणीभूत आहे. त्यावरती सागर सांगायला लागतो, मुक्ता तुम्ही प्रयत्न करा ना, तुम्ही काहीतरी बोला ना. यावरती आता सावनी म्हणते, ती काय बोलणार आहे, तिला बोलायला काही तोंड आहे का? माझ्या मुलाची अवस्था ही केली हलगर्जीपणामुळे. त्यावरती मुक्ता म्हणते, सागर एक मिनिट थांबा, मी ना आत्ता काही बोलत नाहीये, मला ना काहीतरी करायला पाहिजे. असं मुक्ता तडक तिकडून निघून जाते. सावनी म्हणते, हिचं चाललंय तरी काय, ही आत्ता कुठे गेली, हिची नाटकं काही संपता संपतच नाहीत, आपण काहीतरी वेगळे आहोत, आपण काहीतरी वेगळं करणार म्हणून ही निघून गेली. इकडे नॉर्मली तिला काही बोलता येतच नाही, पण मुक्ताच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळे विचार असतात आणि त्यामुळे मुक्ता धावत पळत जाते. जाताना ती आता इकडे हर्षला धडकते. हर्ष तिच्या मागोमाग जातो, नक्की ही काय करते आहे हर्षला काही कळत नसतं. तोपर्यंत मग आता इकडे सांगायला लागतो, आदित्य आतमध्ये आहे, तू काळजी करू नकोस दादूस, तू आता इकडे चिडू पण नकोस, असं लकी त्याला सांगत असतो. बरं इकडे सावनी धाय मोकलून रडत असते किंवा रडण्याची ॲक्टिंग करत असते, पण आपल्या मुलासाठी तिचा जीव तुटत असतो. तोपर्यंत मुक्ता तिकडे असलेल्या चहाच्या टपरीवरती येते. ओ दादा, मला तुमची खरंच मदत हवी आहे. यावरती तो म्हणतो, मदत? कसली मदत? मुक्ता सांगते, माझा मुलगा त्या आता टनलमध्ये अडकलेला आहे, रेस्क्यू टीम तिकडे आलेली आहे, मदत करती आहे, पण मला माझ्या परीने प्रयत्न करायचे आहेत, तुम्ही मला माझ्या परीने प्रयत्न करू द्याल का? यावरती तो म्हणतो, बोला ना, काय मदत हवे तुम्हाला? त्यावरती मग आता मुक्ता सांगायला लागते, मला तो डबा पाहिजे तुमच्या इकडचा. यावरती तो म्हणतो, हा डबा? मुक्ता सांगते, नाही, तो दुसरा डबा. असं म्हणत मुक्ता आता या सगळ्यामध्ये त्याला आता तो डबा दाखवते. त्यावरती तो म्हणतो, याच्यात तर साखर आहे, ठीक आहे, मी तुम्हाला डबा देतो. असं म्हणत तो आता साखरचा डब्बा रिकामा करतो आणि तो डब्बा मुक्ताला देतो. मग मुक्ता त्याच्या इथून एक चाकू घेते, चाकू घेऊन त्या डब्यामधली साखर सगळी काढते. साखर काढल्यावरती किटल काढून आता ती तिथल्या गॅसवरती तो चाकू गरम करते. चाकू गरम केल्यावरती तो आता त्या डब्यामध्ये खुपसते आणि त्या डब्याला एक होल करते आणि त्या साध्या पत्र्याच्या डब्याची ती आता पिगी बँक करते. आणि तोपर्यंत हर्ष तिकडे आलेला असतो. नक्की हिचं डोकं फिरलंय का, मुलगा पडलाय म्हणून हिच्या डोक्यावरती परिणाम झालाय का, असा विचार करत असतो. त्यावेळेला मुक्ता सांगते, दादा ही जरा सुरी मला गरम करायची आहे, ही किटल काढा. किटल काढल्यावरती मग आता मुक्ता ती सुरी गरम करते. गरम करून त्याला एक होल पाडते. होल पाडल्यावरती आता इकडे मुक्ता त्याची गुल्लक बनवते आणि ती पिगी बँक घेऊन मुक्ता आता आदित्यला समजवण्यासाठी येत असते. इकडे हर्षला मुळातच कळत नसतं की हे सगळं काय चाललंय. हर्ष आता वेड्यासारखा हे सगळं पाहत असतो आणि या सगळ्यामध्ये आता हर्ष विचार करतो, काय मूर्ख बाई आहे का ही? आणि त्यावर तो माणूस म्हणतो, ओ बाई, काय करताय तुम्ही? यावरती मुक्ता म्हणते, thank you दादा, तुम्ही मला या सगळ्यामध्ये आता हे सामान दिलं, मला माझ्या मुलाला वाचवण्यासाठी हे करायलाच पाहिजे. धावत पळत मुक्ता आता ती गुल्लक घेऊन तिकडे आदित्यच्या इकडे येते आणि त्यावरती मग आता ती आदित्यला सांगायला लागते, आदिबाळा, आदिबाळा, बघ ना, ही बघ, हे तुझ्या माहितीतलं आहे का? ही बघ तुझी पिगी बँक. असं म्हणत ती आदित्यला पिगी बँक दाखवायला लागते. आदित्य आता ती पिगी बँक बघू शकत नसतो, त्यामुळे सावनी चिडते आणि सावनी म्हणते, मूर्ख आहेस का तू? काय दाखवतीयस त्याला? म्हणजे हिचं काहीतरी वेगळंच असतं. इथे मगाशी तर काय खड्डा खणत होती, त्यानंतर काय तर रेस्क्यू टीमच्या टीममध्ये अडचणी आणत होती, रेस्क्यू टीमच्या कामामध्ये अडचणी आणत होती आणि आत्ता काय तर हा पत्र्याचा डबा घेऊन आलेली आहे नाटकं करायला. यावरती सागर म्हणतो, मुक्ता, काय करताय तुम्ही? मला सुद्धा कळत नाहीये की नक्की तुमचं काय चाललंय. त्यावरती मुक्ता सांगते, आता जर का आपल्याकडे कोणताही पर्याय नाहीये तर आदित्यच्या विश्वासावरती आपल्याला विश्वास ठेवावाच लागणार आहे. त्यावरती सागर म्हणतो, म्हणजे काय? त्यावरती मग आता सांगायला लागते मुक्ता की आदित्य प्रत्येक गोष्ट जी त्याला आता या सगळ्यामध्ये हवी असते किंवा त्याला या सगळ्यामध्ये आता पाहिजे असते, ती सगळी सगळी गोष्ट तो इकडे लिहून ठेवतो आणि गोष्ट लिहून ठेवून तो आता ती गोष्ट मिळण्याची वाट पाहतो. असं म्हणत ती त्या गुल्लकमध्ये आदित्य किती इन्व्हॉल्व्ह झालाय हे सांगत असते. सावनी म्हणते, तुझं थोबाड बंद कर, तू या सगळ्यामध्ये आता मध्ये पडू नकोस, हे बघ, आमच्या घरापासून लांब राहा. इकडे आता मुक्ताला तिचे प्रयत्न करू दे. त्यानंतर मुक्ता तो डबा दाखवते आणि त्याच वेळेला सागरला सुद्धा आठवतं की हो, आदित्य त्या डब्याच्या किती प्रेमात होता. आदित्य या सगळ्यामध्ये आता त्या डब्याच्या प्रेमात होता आणि डब्बा त्याच्यामध्ये तो आता त्याच्या विष टाकायचा. विष टाकल्यावरती त्या विष पूर्ण होण्यासाठी मग तो वाट पाहत बसायचा आणि त्यातल्या विष त्याच्या पूर्ण व्हायच्या. जादूची बँक, पिगी बँक हे त्यांनी नाव टाकलेलं असतं. आणि त्यावरती सागर त्याला विचारतो, काय रे, काय विष टाकलीस? त्यावरती तो सांगतो, पप्पा, मला तुमच्यापासून कधी कधी लांब जायचं नाहीये. सागर म्हणतो, तू माझ्यापासून कधीही लांब जाणार नाहीयेस. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच सागरला आठवतं की बरोबर आहे, जे काही मुक्ता करताय आणि आता तेच बरोबर आहे. मुक्ताचा ह्या सगळ्यामध्ये आता लगेचच तो सुद्धा सामील होतो आणि तो आता आदित्यला सांगा, ही बघ तुझी गुल्लक. आणि जुन्या आठवणी, कसा तो गुल्लक घेऊन पळतो, आदित्य त्या गुल्लकसाठी कसा वेडा असतो, हे सगळं सगळं त्याला आठवतं. आणि त्यानंतर मुक्ता सांगते की आपण सगळ्यांनी आपापल्या विष या डबड्यामध्ये टाकूया. या डबड्यामध्ये विष टाकल्या ना की आपण आदित्यच्या समोर ठेवूया. आणि सगळेजण आता एकच विष टाकतात, ते म्हणजे आदित्य लवकरात लवकर बरा होऊ दे आणि आदित्य या सगळ्यामध्ये लवकरात लवकर इकडून बाहेर येऊ दे, अशी विष टाकत आता सगळेजण त्याच्यामध्ये आपापले कागदाची विष टाकतात. त्यावर ते मुक्ता म्हणते, बघ बाळा, आज तुझा विश्वास जिंकलेला आहे, आज तुझा विश्वास जिंकणार या सगळ्यामध्ये. आता तू लवकरात लवकर लवकरात लवकर तुझी सुद्धा विष याच्यामध्ये टाकून दे बरं. आधी बाळा ऐक ना, तुझी विष टाक. यावरती सावनी म्हणते, मला काय वाटतं माहितीये का, हिला वाटतच नाहीये की माझं मूल या सगळ्यामध्ये आता परत यावं, माझं मूल परत यावं हे वाटत नसल्यामुळे ही सगळी ही नाटकं करते, माझ्या मुलाला बाहेर आणण्याची ॲक्टिंग करते, पण बाहेर काही आणत नाही आहे असं म्हटल्यावरती आता इकडे हा वादविवाद चालू असताना आदित्य पप्पा पप्पा अशी एक आवाज देतो आणि आदित्यने ते गुल्लकचं बोलणं ऐकलेलं असतं, मुक्ताचा विश्वास जिंकलेला असतो. आदित्य शुद्धीवरती येतो. आता शुद्धीवरती आलेल्या आदित्यला बाहेर काढणं हा सुद्धा खूप मोठा टास्क असतो. हा टास्क रेस्क्यू टीम कसा आता सॉल्व्ह करणार हे मात्र येणाऱ्या भागातच करणार.